काय काय लोक म्हणतात आता तेच सरकार आहे पहिलंच काय काय या सगळे नाही सगळे म्हणजे येऊ दे पाया कंतुडीत असतो आणि त्या मग काही म्हणतात तेच सरकार आहे ते देते का आता तक्रि माझे विषय चुकता करायची हो द्या आता काही दुसरं ढकलेत होता ना मी विरोध करत नाही मी द्या म्हणतो आता कळत देतो का नाही फक्त पंचवीस तारखेला जानेवारीच्या एक काही मराठी घरी जायचं नाही आंतरवाडी द्यायचं सगळ्याच मी पदार <laughs> <अधे तुछा। laughs> <आग मराथ का। laughs> चोवीस घंटे घसू बसू मी वरून बघितलं नुसतं वरून लाल दिसायचं वरून बघितलं नुसतं लांब शिगरेट उडीत असं नुसतं मागचं ढोबर दिसायचं शिगरेटाच इतके शिगरेट तिथंच फाडायचे तिथेच तिथून टाकायचे तिथंच फाडायचं योग असा खिसा होता तो सांगायला पाहिजे सांगतो आपण बैठक वाटत आपला कसा असा सरळ आहे आणि मी असं सरळ बोलतो आडोगी चर्चा करत नाही म्हणून तर माझ्या विश्वास आहे व्यासपीठावर तिला तिथे तळ टाकलेलं होतं मी कोणी आले असले तर देणार कारण शेवटी समाज माझ्यासाठी आहे माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आणि त्याच्याशिवाय बी होत नाही त्यांना तीच भाषा कळते मी काय करू त्याला ते गोळीत बोललं तर लवकर करत नाही शेवटी समाज आपल्याला काही करू आरक्षण आणि आरक्षणाचा विषय संपला मी शेतकऱ्याचा विना कसा मालाला भाव देत नाहीत हे कसं धनगराचं ना समाज आरक्षण देत नाही ते बी बघतो मी यांच्याकडे शेतकऱ्यांचा प्रश्न कसा म्हणायला लागत नाही पण एक एक आहे मला एक एक करायचं होय भले बाजपांनाच मागणी घ्यायचं कोणीच होत नाही मराठा आरक्षण मराठा समाजाला राज्यातल्या वाटत होतं कधीच मिळू शकत कळत नाही कधीच मिळणार नाही म्हणे आता कारण क्रांती मोर्चे सुद्धा खूप मोठे झाले त्यामुळे समाज खचायचा का एवढे मोर्चे निघून मिळत नाही आता कसेच मिळते पण मराठ्यांच्या एकजुटीमुळं मराठ्यांना आरक्षण मिळालं दोन कोटी पेक्षा जास्त मराठा आरक्षण केला आता दोन कोटी पेक्षा जास्त आता पोरा लागायला लागले कोणी वेळी लागतंय आताच कुंदर सांगितलं मला आमच्या गावात मेडिकलला लागलं ला। त्यांचंही प्रमाणपत्र निघाले हा पोलीसमध्ये राखल माझ्याकडे अंतर्वित दर दिवस दहा आपण आहेत कुणी म्हणतो मी पोलीस मध्ये लागलो कुणी म्हणतो मी आरोग्य विभागात लागलो कोणी तर कुठं त्या कारागृहातच लागला आपला समाज आणि समाजाचे लेखन मोठे करायचे पंचवीस जानेवारीला पुन्हा एकदा मी अमरावण उपस्थित ठेवलं आता मला किती सहन होईल मला माहित नाही कारण प्रत्येक वेळेस मी आठ दहा दिवस पंधरा दिवस सोळा सतरा दिवस करायचो परंतु इतके उपोषण केल्यामुळं मला आता उपोषण सहन होत नाही आणि माझं शरीर पण मला साथ देत नाही आता कारण मला इतक्या वेदना आहेत की पाहिला आत्ताच अडथना सुद्धा दोघं ते जगांना मला वरतो आणावं लागलं मला प्रचंड वेदना आहेत पण मी मरायला माझ्या सणासाठी देत एक मेला तरी चालन पण माझे करोडो मराठीचे लेकर सुखी झाले पाहिजे हे स्वप्न आहे